हे यार, होय की तिकडे.
अहो हो की, जातो की.
लक्ष्मी, चहा आणती का ग?
हा घ्या. का हो, टेन्शन मध्ये दिसताय?
आता काय करू मग, सकाळ सकाळ आता तालुक्याला जायचंय, खतं आणायच्यात, खतं आणायला पैसे नाहीयेत, काय करावं काय कळ नाही बघ.
का लय लोड घेऊ, होईल काय तर.
काय व्हायचंय, पैसे नाहीत खतं आणायला. तुझं ते पोरगत असलं काय लक्ष देत नाही, काय नाही, नुसतं मोबाईल बघत बसतंय सारखं.
कशाला सकाळ सकाळी त्या लेकराच्या मागे लागला?
मागं नको लागू तर काय करू? ते बघ आलं बघ, ते बघ मोबाईल.
ओ तात्या, काय झालं सकाळी सकाळी तनतन करतो?
अरे तंतन नको करू तर काय करू? बघतोय ना आता, हे शेती करायला परवडा नाही, काय ती खताचं बाजार एवढं वाढल्यात, खतं घालावी का नाही शेताला तीच काय कळा नाही बघ.
खताचे बाजार वाढलेत ना, मग एक काम करू आपण, त्या रासायनिक खताऐवजी जीवामृत बनवून वापरू.
जीवामृत ते काय असते?
तुम्हाला माहित नाही होय?
नाही.
अहो जीवामृत म्हणजे काय, आपला गोठा आहे ना, गोठ्यातलं शेण, गोमूत्र आणि जरासं बाकीच्या गोष्टी एकत्र करून ते खत बनवतात.
बर.
ते थोडे दिवस ठेवून मग ते शेतात टाकतात, त्यांनी चांगलं हे येत आहे उत्पन्न.
बर, नार ती बनवतात कसं?
बनवायचं कसं त्याची काळजी तुम्ही नका करू. रात्री व्हॉट्सअपचा ग्रुप आहे ना आपल्या गावचा, त्याच्यावर मेसेज आला होता, तर त्या कृषी अधिकारी मॅडम आहे ना, त्या ग्रामपंचायतीत येऊ राहिला 11 वाजता, ते शिकवणार आहेत की ते कसं बनवायचं.
हा. बर. हा. मग चालतंय की मग आपण जाऊयात तिकडे सगळे.
होय होय, तिकडं जाऊ आपण, तिकडून माहिती घेऊ आणि ते तुमच्या मित्रांनाही सांगा.
हा, ते रामभाऊ मला काल म्हणत होता, मी त्याला घेतो बोलवून त्याला पण.
सगळे जाऊ माहिती घ्यायला. आहे तू बी आवर, आपण तिघं पण जाऊयात.
होय होय.
हे आवर ग तुझं पण.
हो हो, आले बघा.
चला बरं लवकर.
बरं नामदेवराव, पैसे आला का तुझं ते पंचनाम्याचं?
नाही लागा, कवा येतात काय माहित आता. तुला काय आयडिया आहे काय?
आलं काल ते तात्याचा फोन आलता, ते आज कृषी विभागाच्या मॅडम येणार आहे त्या जीवामृतची माहिती सांगायला.
खरं काय?
त्यांना आले की देतील.
बर, कवा येणार आहेत?
हे आता येते आता जीवामृतची माहिती सांगायची येते.
मग शेतात बसूया लागा.
हा मग काय तर विचारू सगळं काय.
हे बघ तात्या आलं. काय तात्या?
काय नाही, आलो होतो गावात.
कर सोन्या, कस काय शाळा काय म्हणते काय?
शाळा आहे व्यवस्थित चालू आहे.
दोघं झालाय?
नाही, येते की तुझी मंडळी पण येते, लक्ष्मी सोबत ये म्हणलं.
बर बर.
अजून मॅडम नाही आली होय?
नाही, यायला.
राम राम मॅडम.
नमस्कार.
नमस्कार.
कसे आहेत सगळे?
हाय बरं आहे. ते PM किसान पैसे केव्हा जमा होणार आहेत?
येतील येतील, याद्या पाठवल्यात वरती, जमा होतील पैसे आता.
बसा.
मॅडम, काल ते तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाकला होता, जीवामृत बनवायला शिकवणार होत्या, तर ते मी तात्यासनी बाकी मंडळीसनी सांगितलंय, तर ती माहिती सांगताय ना?
हम्म. हो, तुम्ही साहित्य आणलं काय इथून सगळं?
होय होय, सर्व जमा केलंय. आम्ही बसतो खाली, तुम्ही तेवढी माहिती आम्हाला द्या.
ठीक आहे, चालेल. सगळे आलेत की आपण सुरू करूयात?
हो, लगेच बघ.
चालतंय.
चला, आले सर्वजण? चला मग आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात आपण. आज मी तुम्हाला जीवामृत बद्दल माहिती सांगणार आहे.
तर जीवामृत हे एक जैव कीटकनाशक आणि सेंद्रिय खत आहे, जे शेण, गोमूत्र, गूळ, डाळीचे पीठ, माती आणि पाणी एकत्र मिसळून तयार केले जाते. जीवामृत बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक मोठा बॅरल, 10 किलो गाईचे शेण, 10 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ, 2 किलो बेसन पीठ, एक मोठी काठी, एक घमेले, बादली आणि 1 किलो माती. सर्वप्रथम बॅरल पाण्याने भरून घ्यावा. आणलेल्या गुळाचे द्रावण बादलीत बनवून घ्यावे आणि नंतर ते बॅरलमध्ये ओतून घ्यावे. अशाच प्रकारे बेसन पिठाचेही द्रावण बनवून बॅरलमध्ये ओतावे. माती आणि पाणी यांचे मिश्रण बनवून घ्यावे आणि शेवटी त्यात शेणाची स्लरी ॲड करावी. हे द्रावण बनवल्यानंतर काठीच्या सहाय्याने ढवळून घ्यावे आणि पोत्याने घट्ट बांधून 7 दिवस ठेवावे.
मॅडम, ते गूळ आणि बेसन पीठ का वापरतात?
बेसन आणि गूळ हे जीवामृतमध्ये वाढणाऱ्या जीवाणूंना खाद्य म्हणून काम करते, जेणेकरून जीवामृत उत्तम तयार होते.
बरं, आज आपण सर्वजण उपस्थित राहिलात, इतका चांगला प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.